नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे, आजच्या तारखेमध्ये GR आलेला आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. मित्रांनो, दुसरा हप्ता जो आतापर्यंत आपल्याला मिळायला हवा होता तो मिळाला नाही, तर त्या संबंधितच हा GR काढलेला आहे सरकारने. तर बघूया नेमका GR काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, जो दुसरा हप्ता होता 1792 कोटी रुपये यासाठी सरकारने वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वर्षाला आपल्याला 6000 रुपये यामध्ये मिळणार आहेत मित्रांनो. तर यामध्ये आता सरकार दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर करणार आहेत. GR निघालेला आहे, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा दुसरा हप्ता अदा होणार आहे. शासन निर्णयामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. म्हणजेच मित्रांनो, हा जो निधी आहे सरकारने ज्या त्या आयुक्तांना पाठवलेला आहे, ठीक आहे, जे कृषी आयुक्त आहेत त्यांना पाठवलेला आहे आणि लवकरच त्यांच्या थ्रू आता हा प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती निधी जमा होणार आहे. 2000 रुपये दुसऱ्या हप्त्याचा निधी जमा होणार आहे. ठीक आहे, तर या संबंधितच हा GR होता मित्रांनो. तुम्हाला जर हा पूर्ण GR वाचायचा असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती सुद्धा उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही तो डिरेक्टली डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो दुसरा हप्ता आहे या संबंधित. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.